श्रावण सोमवारनिमित्त राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने भाविक भक्तांना फराळ वाटप. श्रावण मासाच्या दुसऱ्या सोमवारनिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गट यांच्या वतीने भाविक भक्तांसाठी विशेष फराळ वाटप कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात मोठ्या संख्येने भक्तांनी सहभाग घेतला. राष्ट्रवादी पक्षाचे माजी जिल्हाध्यक्ष रवींद्र भैया पाटील, जिल्हा प्रवक्ते वाय आर पाटील, तालुकाध्यक्ष दीपक मराठे, शहराध्यक्ष समाधान चौधरी, माजी नगरसेवक रवींद्र सोनवणे यांच्यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन अतिशय उत्साही वातावरणात झाले. भक्तांना विविध फराळाचे पदार्थ देण्यात आले. यामध्ये साबुदाणा खिचडी, उपवासाच्या वड्या, बटाटेवडे आदींचा समावेश होता. या उपक्रमामुळे श्रद्धाळू भक्तांमध्ये समाधानाची भावना निर्माण झाली असून राष्ट्रवादी कार्यकर्त्यांनी सामाजिक बांधिलकी जपत जनसेवेचा एक आदर्श निर्माण केला आहे. आवाज जनतेचा न्यूज करिता कलीम पायलट.
श्रावण सोमवार आपल्या हिंदू सणाप्रमाणे आज सोमवारला फार महत्त्वाचं असतं. विशेष करून वरणगावला नागेश्वराचं मंदिर आहे, बेल्हेराला देखील त्या ठिकाणी प्रामुख्याने शंकराचं मंदिर आहे. हे प्राचीन मंदिर असताना या ठिकाणी प्रामुख्याने त्याला इतिहास आहे आणि लोकांची श्रद्धा आहे, भावना आहे. अनेक भाविक सकाळी उठून दर्शनाला जात आहेत. आज वरणगावचे आमचे सर्व कार्यकर्त्यांनी फराळ वाटप केलं आहे. मी त्यांचा हार्दिक अभिनंदन करतो. असंच समाजकार्य त्यांनी करो आणि ईश्वर त्यांना शक्ती देवो एवढी. ओम नमः शिवाय.